आपल्याला सन्मान संपन्न होते आणि यानंतर आपल्याला मार्गदर्शन करून आपलं मनोगत व्यक्त करतील शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार आणि पुणे जिल्हा गृहनिर्माण संस्थेचे सन्माननीय चेअरमन तथा अध्यक्ष आदरणीय नामदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
आंबेगाव तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा आणि ह्या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार, माजी गृहमंत्री, माजी सहकार मंत्री, माजी उच्च तंत्र शिक्षण मंत्री, माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या संध्याताई सोनवणे, प्रदेशाध्यक्षा युवती काँग्रेस, माननीय अण्णा महाडिक, अध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस, पायलताई देवकर, अध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवती, पूर्वाताई वळसे पाटील, संचालिका राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्र, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय बाळासाहेब बेंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश थोरात, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष नवनाथ हुले, व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, सचिन पानसरे, सतीश रोडे पाटील, अरुण गिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विष्णू काका, सुषमाताई शिंदे, वैभव उंडे, अक्षदा शिंदे, प्रेम थोरात, विवेक वळसे पाटील, अरुणराव गिरे, कैलासबुवा काळे, सचिन बोर, रवींद्र करंजखेले, गणपतराव इंदरे, शिवाजीराव ढोबळे, भगवानराव वाघ, सुनील बानखेले, रुपालीताई भोजने, खूप मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व माझ्या युवक आणि युवती संघटनातील सर्व पदाधिकारी. कार्यक्रम तसा बराचसा लांबलेला आहे, बरीचशी लोक आता चुळबुळ करायला लागलेली, कृपया थोड्या वेळच थांबा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लवकरच पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायती, नगरपालिका ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. ह्या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदरणीय वळसे पाटील असेल, मी असेल आणि तालुक्यातले काही पदाधिकारी, आम्ही एक दिवस बसून ठरवलं, निवडणुका होतील तेव्हा होतील, आपण संपूर्ण तालुक्यातल्या पंचायत समिती गणामध्ये गाव टू गाव फिरायचं, लोकांच्या गावभेटी घ्यायच्या. त्याप्रमाणे गेल्या 10-12 दिवसापासून आम्ही सुरुवात केली. पेठ घोडेगाव मतदारसंघ झाला, निरगुडसर पारगाव मतदारसंघ झाला, कळंब चांडोली मतदारसंघही झाला आणि जवळजवळ बाकीच्या 39 गावामधला दुसरा रांजणगाव गट झाला. आणि हे सगळं करत असताना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तिसरा मेळावा आहे आणि तो सुद्धा मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित आहात. पहिला मेळावा जीवन मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका आंबेगाव तालुक्याचा झाला. नंतर कवठे यमाईमध्ये तुडुंब गर्दीमध्ये 39 गावातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. आणि मग आम्ही ठरवलं की आंबेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक कार्यकर्ते आणि युवती यांचा या ठिकाणी मेळावा घ्यायचा. आणि इतक्या मोठ्या संख्येनं आपण सगळेजण उपस्थित झालात आणि गेल्या 15 दिवसापासून पाहतोय आम्ही तालुका फिरतोय आणि एकंदरीत सगळं वातावरण जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आताच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा फरक आपल्याला बघायला मिळतो. प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळं राजकारण, वेगवेगळी परिस्थिती, वेगवेगळे मुद्दे असतात. लोकसभेमध्ये देशाच्या पातळीवर वेगवेगळे मुद्दे काढण्यात आले, त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकांवर झाला. आमच्या आदिवासी बांधवांना फसवण्यात आलं, आमच्या अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा भडकवण्यात आलं आणि संपूर्ण देशामध्ये थोड्याफार प्रमाणात मोठा फरक पडला. विधानसभेमध्ये बाकी सगळ्या ठिकाणी चांगलं चाललं, पण आपल्या तालुक्यामध्ये काही युवकांची माती भडकवण्यात आली, एक खोटा नेरेटिव्ह पसरवण्यात आला संपूर्ण तालुक्यामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, आणि त्याचा बळी आम्ही सगळे पडलो. महाराष्ट्रामध्ये मोजकेच असे काही लोकप्रतिनिधी आहेत की जे 7 वेळा निवडून आले आणि 8 वेळा निवडून आले. परंतु या सगळ्यांच्यामध्ये जर आपण पाहिलं, आपल्या तालुक्याचं नेतृत्व उजवं आहे. विधानमंडळातील कामकाज असेल, विकास कामाची धमक असेल आणि आपल्या कार्यकर्त्यांना तालुक्याला आणि महाराष्ट्राला विचार देण्याची ताकद असेल, हे सगळे गुण आपल्या नेतृत्वामध्ये असताना सुद्धा आम्हाला खूप मोठा फटका बसला तो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.
आणि मग आम्ही मुद्दे मांडले की बाबा आता ठीक आहे, आपण सगळे मेळावे घेतो, बैठका घेतो, जाहीर सभा घेतो, परंतु मला या माझ्या पक्षामध्ये कुठंतरी युवकांची कमतरता वाटते. मी पूर्वी ज्या पक्षात काम करत होतो त्या ठिकाणी युवकच जास्त असायचे, ज्येष्ठ मंडळी कमी असायची. आणि या पक्षामध्ये तसं बघायला गेलं तर युवकांची संख्या आहे, पण ते पुढे येत नव्हते. आज वैभव उंडे यांना आम्ही दोघांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सूचना दिल्यानंतर युवकांची बांधणी करायला ह्या तालुक्यामध्ये सुरुवात झाली. आता युवकांची बांधणी म्हणजे नक्की काय हो? युवकांचा वापर फक्त निवडणुकीमध्ये प्रचारापुरताच करायचा का? पूर्वाताई असेल, संध्याताई असेल, यांनी त्यांचे मुद्दे मांडले. युवकांचे प्रश्न, खऱ्या अर्थानं युवकांच्या प्रश्नासाठी मूलभूत प्रश्नांना जर हात घालण्याचं काम कुठं केलं असेल तर आदरणीय वळसे पाटलांनी आणि मी सुद्धा काही प्रमाणामध्ये ह्या तालुक्यामध्ये, ह्या परिसरामध्ये केलं. प्रत्येक गोष्टीचं जर आपण विश्लेषण केलं तर तालुक्यामध्ये ज्या ज्या काय गोष्टी घडल्यात ते युवकांना समोर धरूनच केलेलं आहे. इतक्या मोठ्या युवक इंजिनिअरिंग कॉलेज असेल, पॉलिटेक्निक असेल, आज हजारो विद्यार्थी त्या संस्थेतून शिक्षण घेऊन बाहेर पडतात, स्वतःच्या पायावर उभे राहतात, व्यवसाय उभे करतात. ते खरं ते काही नसून ते फक्त युवकांचं काम आहे. युवकांना संधी देण्याचं काम त्या कॉलेजच्या माध्यमातून होतं आहे. अनेक नोकरीच्या संधी आम्ही उपलब्ध करून दिल्या गेल्या 20-25 वर्षामध्ये. मग भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, शरद बँक असेल, मार्केट कमिटी असेल, माझी भैरवनाथ पतसंस्था असेल जी आज 1,500 कोटीच्या आसपासचा टर्नओव्हर आहे, शिक्षण संस्था असेल, माझी सुद्धा शिक्षण संस्था मोठी. ह्या सगळ्या ठिकाणी युवकांना नोकरी देण्याचं किंवा संधी देण्याचं काम केलं. मला अभिमान आहे. मी जरी ग्रामीण भागातला असलो तर माझी IT company आहे. सगळ्या भारतामध्ये, सगळ्या प्रमुख शहरामध्ये असेल ना, अमेरिकेतल्या लॉस एंजलिसमध्ये ह्या माझ्या कंपनीच्या शाखा आहेत. त्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आंबेगाव तालुक्यातला युवक असेल, त्यांना संधी देण्याचं काम केलं मोठ्या प्रमाणात. पण मग आता कधी कधी विचार पडतो, 35 वर्ष एवढा नियोजनबद्ध पद्धतीनं विकास करत असताना मग आम्हाला ह्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला अपयश का आलं? आम्ही सगळे म्हणतो, भाषणामध्ये मी सगळ्यांची भाषणं बारकाईने ऐकत होतो, साहेबांची स्तुती आपण सगळेजण करतो, पण नक्की ह्या निवडणुकीमध्ये काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. विकास पुरुष आहे, भाग्यविधाते आहे, सगळं आहे.
पण ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये जे आपल्याला शिकायला मिळालं, ज्या तालुक्याला शिकायला मिळालं, ही खूप मोठी शिकवण आपल्याला मिळालेली आहे. लोकसभेला पहिल्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, मला वाटलं तर ठीक आहे, काही हरकत नाही, ह्या पराभवातून मला काहीतरी शिकायला मिळेल. मी अजून लोकांमध्ये जायला लागलो. मतदारसंघ खूप मोठा आहे माझा, अगदी कात्रजपासून तर ब्राह्मणवाडा ओतूरच्या पुढं एवढा मोठा विस्तीर्ण मतदारसंघ. त्या मतदारसंघाचं क्षेत्रफळ जवळजवळ 5,000-5,500 स्क्वेअर किलोमीटर आहे. आणि त्या मतदारसंघातल्या प्रत्येक वाड्या वस्त्यावर गेले 25-30 वर्षे प्रवास करतोय, पायी पायी फिरलो, कुठं वाडी वस्ती गेली, कुठं पाडा सोडला नाही. पण ह्या वेळेला चित्र वेगळं होतं. 5 वर्ष काम केल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी आणला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, जवळजवळ 1000 कोटी रुपयाचा निधी फक्त 2 वर्षामध्ये मला या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी मिळाला. पण एवढं सगळं करूनही कुठेतरी खोटा फेक नेरेटिव्ह पसरवल्यामुळं पराभव झाला. त्याचं नुकसान माझं नाही झालं. मी माझ्या परीनं माझ्या संस्थेत, माझ्या कंपनी, पक्ष आहे, पक्षाचं काम करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण नुकसान झालं मतदारसंघाचं. गेले 15 वर्षापासून मी जी पुणे नाशिक रेल्वे हा माझा प्रकल्प मी स्वतः समजत होतो. 15 वर्ष त्याचा पाठपुरावा केला, तो शेवटपर्यंत आणला आणि ऐन वेळेला जेव्हा माझी मंजुरी मिळायची त्यावेळेला माझा पराभव झाला. आजही दुर्दैवानं पुणे नाशिक रेल्वेची फाईल ज्या टेबलवर आहे त्याच टेबलवर अजूनही आहे. जेव्हा मी होतो तेव्हा तशीच फाईल त्याच टेबलवर आहे. कदाचित ह्या पुढं हा प्रकल्प होईलच असं मला वाटत नाही, कारण तिथं तो प्रकल्पाचा पाठपुरावा करणारे लोक नाही आहेत. आमदार साहेबांचं काय नुकसान नाही झालं, त्यांना पुन्हा एकदा आमदारकी मिळाली, 8व्यांदा ते आमदार झाले, पण नुकसान झालं आपल्या मतदारसंघाचं. फक्त 1523 मताची आघाडी देऊन आपण त्यांना निवडून आणलं. त्याचा परिणाम असा झाला की आपल्याला कुठल्या तोंडानं आम्ही मंत्रिपद मागायचं की आमच्या तालुक्याला मंत्रिपद द्या. आणि दुर्दैवानं आमच्या तालुक्याचं मंत्रिपद हुकलं. आपल्या तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास जो होणार होता तो विकास तर होतोच आहे. आजसुद्धा ते जरी मंत्री नसले तरी आम्हाला विकास कामाला कुठं निधी पडत नाही तालुक्याला. परंतु मंत्रिपद असल्यानंतर ज्या गोष्टी आपल्याला करता येतात, उदाहरणार्थ उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना आंबेगाव तालुक्याला इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं. वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना त्यांनी पाया घातला आणि सांगितलं की आपल्या तालुक्यामध्ये रुरल हॉस्पिटल झालं पाहिजे, मोठ्या प्रमाणात भव्य हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहतं. असे अनेक कितीतरी प्रकल्प गृहमंत्री असताना असेल किंवा सहकार मंत्री असताना या तालुक्याला मिळाले. पण आता येणारे 5 वर्ष आपल्याला कुठंतरी ह्या सगळ्या मोठ्या प्रकल्पापासून वंचित राहावं लागतं. आज आम्हाला संघर्ष करावा लागतो आहे.
प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतोय. मग पाण्याचा प्रश्न असेल, बिबट्यांचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी ताकद जर आपण मोठी ताकद दिली असती तर हे प्रश्न अजून सुलभतेने सुटले असते. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगावं असं वाटतं, युवक ही शक्ती मोठी आहे. तुम्ही सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे की आता आम्हाला फक्त निवडणुका नाही तर संघटना आणि संघटनेच्या माध्यमातून हा पक्ष जर मोठा झाला तर त्याचा फायदा माझ्या युवकांना होईल. आपल्याला माहिती आहे, आज आमदार साहेब 8 टर्म आमदार झाले, 3 वेळा मंत्री झाले, 1 वेळा सभापती झाले. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवातसुद्धा युवक काँग्रेसच्या माध्यमातूनच झाली. मला वाटतं 1980-85 सालापासून ते युवक काँग्रेसचे काम करतायत आणि तिथून जे त्यांना शिकायला मिळालं, तिथून त्यांना जे संधी मिळत गेली, ते आज त्या संधीचं रूपांतर आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातलं एक चांगलं नेतृत्व म्हणून त्यांचं नाव रूपास आलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की ही निवडणूक विधानसभेची नाही आहे, ही निवडणूक लोकसभेची नाही आहे, ही निवडणूक उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची, युवकांची, युवतींची निवडणूक आहे. आणि आज आम्ही दोघेही झटलो आहे की काही करून ह्या मतदारसंघातल्या सगळ्या जागा, जिल्हा परिषदेच्या सगळ्या जागा, पंचायत समितीच्या आणि सगळ्या जागा मंचर नगर पंचायतीच्या आपल्याला निवडून आणायच्या आणि त्या मोठ्या फरकानं निवडून आणायच्या. त्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.